मी आणखी एक महत्वाच्या मुद्द्यावर येतो. आमचे मनोजदादा जरांगे हे आमचं दैवत आहे, हे मी प्रामाणिकपणे सांगतो. मनोजदादा आमच्यासाठी तुम्ही दैवत आहे. आज मराठा समाजानं आरक्षणासाठी एकमुख आम्ही सगळे झालो ते तुमच्यामुळं, एक संघटित झालो मनोजदादा तुमच्यामुळं.
चायले ना.
आज ज्या ज्या वेळेस तुमच्या सभा झाल्या त्या त्या सभेत तुम्ही स्टेजवर एकटे असतात, एकटे होतात, एकटे बोलायचा, स्टेजवर कुणीही माणूस नव्हता. आणि आज वेळ अशी आली, आम्ही तुम्हाला दैवत मानतोय. जातीसाठी आम्ही माती खाऊ. आज आम्ही आजही कालही ज्यावेळेस मुंबईकडे कूच केली होती मराठा समाजाने आपल्या नेतृत्वाखाली, त्यावेळेस ज्यावेळेस मीडियाने तुम्हाला दाखवणं बंद केलं होतं, त्यावेळेस मी Avinash Naikwade म्हणून मी रात्री 1 वाजता व्हिडिओ सेंड केला होता.
तिथं बाबुराव कोर्टवर तिथं प्रेस आहे ना.
मी मीडियाला आवाहन केलं होतं की आमच्या माध्यमाने तुम्ही रस्त्यात कुठं थांबलो कुठं नाही कळायला मार्ग नाही, तुम्ही हे दाखवा.
कुठं काय आहे तिथं?
हे व्हिडिओ दाखवून आम्ही ज्यावेळेस बीडमध्ये बायपासला फार मोठा एक त्या ठिकाणी आपली सभा झाली, त्यावेळेस स्वतः मी त्या ठिकाणी होतो.
अरे घुसते ना मग त्याला काय असतं?
मी माझं दाखवायचं याच्यासाठी, मला जे बोलायचंय हे आपलं सांगायचंय की तुम्ही माझ्यासाठी दैवत आहेत, माझ्यासमोर फोटो आहे, मी आपण येणार म्हणून आपल्यासाठी जे पाकळ्या मला उगायच होत्या त्याचे फुलं मी वेचलेले आहेत, यात मी स्वतः आहे. मी मराठा समाजाचा आहे, मला माझ्या जातीचा सार्थ अभिमान आहे. पण दादा ही भाषा तुमच्या मुखात न निघू नये, कारण की आरक्षण फक्त आरक्षण भेटावं आम्ही तुमच्यासोबत आलेलो आहेत आणि आरक्षण आम्हाला फक्त तुम्ही देऊ शकतात म्हणून आम्ही तुमच्यासोबत आहेत. पण आरक्षण देत असताना हा मार्ग हिंसेच्या मार्गाने आम्हाला आरक्षण नकोय, आम्हाला अहिंसेच्या मार्गाने आरक्षण पाहिजे आणि अहिंसेच्या मार्गाने आरक्षण पाहिजे म्हणून आम्ही सोबत आहेत. आज जर तुम्ही दुसऱ्या समाजाचा एक नेतृत्व जे सरकार आहे, आज शासन आहे, मंत्री आहे, त्याला तुम्ही म्हणतात जी शिवी दिली रस्त्यावर घरात घुसून मारू म्हणतायत, ही हिंसेकडे नेऊ नका आम्हाला. मराठा समाजाचे एक पोरगा म्हणून मी माझी विनंती करतो, त्या मार्गाला नेऊ नका. तुम्ही उपदेश करा, उलट तुम्ही 2 पावलं पुढे या, 10 पावलं मी माझ्या नेता आम्ही पुढे आणतो, एकदा समूह बसवा. या आमच्या जिल्ह्यातली जे जातीवाद व्हायला तो थांबा. माझी हात जोडून विनंती तुम्हाला की हा जातीवाद होऊ देऊ नका, कारण की उद्याच्या आमच्या लेकरांचे भविष्य उद्ध्वस्त होते, उद्ध्वस्त. म्हणून तुमच्याही मराठीचं लेकरू म्हणून दादा प्लीज दोन मनोज दादा तुम्ही 2 पावलं पुढे या, साहेबांना तुम्ही 10 पावला पुढा नाही जबाबदारी धनंजय मुंडे साहेबांना आमची असं एवढी विनंती मी तुम्हाला करतो. आणि हा जातीवाद संपतेपर्यंत मी थांबणार नाही, हा जातीवाद संपुष्टात आणू एवढं मी थोडा विश्वासाने सांगतो.